नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हिवाळा चालू झाला आहे आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवळे यायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण आवळ्याचे लोणचं कसे घालायचे ते बघणार आहोत. तर चला आपण काय काय साहित्य आहे ते बघूया. तर इथे मी पाव किलो आवळे घेतले आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण या आवळ्यांना स्टीम करून घेणार आहोत. तर हे आवळे मी आता एका चाळणीवरती स्टीम होण्यासाठी ठेवते आणि हे मी 10 ते 15 मिनटं स्टीम करून घेते. तर इथे आता 10 ते 15 मिनटं झाली आहेत आणि हे बघा आवळे चांगले स्टीम झाले आहेत. तर स्टीम झालेले आवळे कसे ओळखायचे, तर इथे हे बघा दाखवते मी तुम्हाला. चमच्यामध्ये मी घेतलेले आवळे आणि हे बघा असे फुटले आहेत, म्हणजे ते चांगले स्टीम झाले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर ह्या आवळ्यांच्या पाकळ्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. तर आता मी हे आवळे थंड करून घेते. तोपर्यंत आपण ह्या आवळ्यांना लागणारा मसाला आहे तो बघून घेऊया. इथे मोहरीची डाळ घेतली आहे, ही मार्केटमध्ये मिळते. लाल तिखट, तेल, बडीशेप, मेथी, हळद, इथे लसूणच्या 7 ते 8 पाकळ्या घेतल्या आहेत, मीठ आणि हिंग. तर आता आपण हे सर्व मसाले आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी सुरुवातीला मोहरी घालते, लाल तिखट, मेथी, बडीशेप, हळद, हिंग आणि मीठ. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला तयार होईल. तर इथे एका भांड्यामध्ये मी तेल घालते आणि तेल आहे हे चांगले आपण गरम करून घ्यायचे आहे. आता इथे तेल चांगले असे गरम झाले आहे. आता या तेलामध्ये आपण लसूण आहे ती घालणार आहोत. तर लसूण मी ठेचून घेतलेली आहे आणि ती मी यामध्ये घालते. तेल आहे हे सुरुवातीला गरम झाल्यानंतर थोडे थंड करून घ्यायचे 5 मिनटं आणि नंतर लसूण घालायची, नाहीतर लसूण करपली जाईल. तर इथे बघा लसूण लाल अशी झाली आहे. आता यामध्ये आपण मसाला घालूया. तर मी मसाला घालते यामध्ये. आणि हा मसाला चांगला आपण मिक्स करून घेणार आहोत. आवळ्याचे सेवन करणे हे आपल्या शरीरासाठी गरजेचे आहे आणि आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, म्हणून आज आपण आवळ्याचे लोणचं कसे बनवायचे ते बघित आहोत. हे लोणचं आहे हे भरपूर दिवस टिकले जाते आणि खायला खूप चटपटीत लागते.
तर हे बघा, इथे आता तेल चांगले थंड झाले आहे आणि मी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतले आहे. आणि हे आवळ्याच्या फोडी आहेत, ह्या फोडी मी उन्हामध्ये 2 ते 3 तास सुकायला घातले होते, म्हणजे जे पाणी असेल ते सर्व निघून जाईल आणि लोणचं छान असे ठिकले जाईल. तर आता हे मी तेलामध्ये घातले आहेत फोडी आणि आता आपण चांगल्या मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मिठाचं प्रमाण जरासं जास्त असेल तर लोणचं चांगलं ठिकायला मदत होते. तर हे बघा, इथे आता रसरशीत आवळ्याचे लोणचं तयार आहे. हे खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.